नमस्कार शेतकरी मित्रांनो, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. मी आज नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या श्री योगेश वसंत शेळके यांच्या प्लॉटमध्ये आहे आणि यांना आपण एक 4 दिवसापूर्वी आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे काही प्रोडक्ट त्यांना वापरायला दिले होते. त्याच्यामध्ये फायटो बूस्ट असेल, फायटोग्रो 76 असेल आणि सुपर ऍक्टिव्ह असेल, हे तीन प्रोडक्ट त्यांनी वापरले. वापरण्याचं कारण नक्की काय होतं आणि त्यांना काय वाटलं वापरल्यानंतर, ते आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
श्री योगेश वसंतराव शेळके, मुक्काम पोस्ट नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी 4 दिवसापूर्वी सचिन भारती सर धुरवड यांच्याकडून श्री पहिलं या अंडर सुपर ऍक्टिव्ह, फायटो ग्रो 76 आणि सुपर ऍक्टिव्ह असे तीन प्रोडक्ट आणले होते. ते तीन प्रोडक्ट आणल्यानंतर पहिल्यांदा मी आल्यानंतर 12-1 वाजता आल्यानंतर मी फवारा मारला. फवारा मारल्याच्या नंतर संध्याकाळी लाईट आल्याच्या नंतर 10 वाजता त्यांनी ते एक फायटो बुस्ट नावाचं एक प्रोडक्ट पुडी दिली होती मला. ती मी खालून दोन पुड्या आहे ना एकरी सोडून दिल्या होत्या. त्याच्यानंतर या पुडीच्या एक कार्य होतं का, जी पुडीमुळे पांढऱ्या मुळ्यांची संख्या भरपूर वाढते आणि या औषधामुळे ग्रीनरी, फुटवा आणि आज मला असं वाटतच नाही एक महिन्याचा प्लॉट आहे माझ्यावाला, कमीत कमी 1.5 महिन्याच्या प्लॉट आणि ना हा प्लॉटची ग्रीनरी वाढते. मला कमीत कमी हा 8 दिवसात मला प्लॉट बांधायला लागेल अशी सिरी झालेली आहे आजची.
ओके, तर हे बघा शेतकरी मित्रांनो, त्यांना आपण एक पावसाचा दिवस चालू आहे, पावसाळ्यामध्ये त्यांचा प्लॉट पिवळा पडायला लागला होता, पानामध्ये काळोखी नव्हती, फुटवा नव्हता आणि वाढ नव्हती.
काळोखी नव्हती, फुटवा नव्हता, वाढ नव्हती.
तर आपण ज्यावेळेस त्यांना सांगितलं की आपल्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचं फायटोग्रो 76, सुपर ऍक्टिव्ह आणि सगळ्यात महत्वाचं बूस्ट, हे तीन प्रोडक्ट दिले होते. तर बूस्ट डी नावाचं प्रोडक्ट जे आहे ते त्यांना ड्रिपनी सोडायला दिलं होतं आणि फायटोग्रो 76 आणि सुपर ऍक्टिव्ह हे दोन प्रोडक्ट त्यांना स्प्रे मारायला दिले होते. तर त्यांनी तिसऱ्या दिवशी मला फोन करून सांगितलं की माझ्या झाडाची वाढ, फुटवा, काळोखी खूप समाधानकारक झाली. तर तुमच्या समोर हा प्लॉट तुम्हाला दिसत आहे, याच्यामध्ये ही पावसाळी वरायटी आहे आणि यांना सगळ्यात महत्वाचा फुटव्याचा प्रॉब्लेम येतो पावसामध्ये, परंतु तुम्ही इथं बघू शकता झाडाची वाढ असेल, फुटवा असेल, काळोखी असेल आणि सगळ्यात महत्वाचं पानांची साईज आणि पिवळसरपणा कमी झालेला आहे. तर तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी आहात आम्ही.
माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
तुम्ही हे प्रोडक्ट वापरले पाहिजे, Phyto boost, phyto gel, phyto super active हे प्रोडक्ट आहे ना सचिन भारतांनी वापरले पाहिजे. कारण काय काळाची गरज आहे का, काय नवीन नवीन बदल केले पाहिजे. रासायनिक पेक्षा जैविक लोक गेले पाहिजे, गेले पाहिजे.
गेली पाहिजे. बरोबर. तर मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती करेल की तुम्हाला फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जे काही आपले प्रोडक्ट आहे किंवा तुम्हाला मार्गदर्शन लागत असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आपले जेवढे काही प्रोडक्ट आहे, फायटोग्रो 76 असेल, फायटोजेल असेल, फायटो बूस्ट असेल, त्याच्यानंतर सुपर ऍक्टिव्ह असेल, हे नक्की तुम्ही आपल्या शेतीला वापरून आपल्या शेतीचं उत्पन्न वाढवा. की हे प्लॉटच्या समोर तुमच्या प्लॉटची परिस्थिती दिसत आहे की किती छान रिझल्ट आले आणि शेतकऱ्याचं समाधान हे आमचं समाधान आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या शेतकरी मित्रांना विनंती केली की तुम्ही आमच्या फायटो हॉर्मोन्स कंपनीचे जे काही प्रोडक्ट मार्केटला आले ते तुम्ही सगळ्यांनी एकदा वापरून बघूया. आपले भाजीपाला पीक असेल, फळ पीक असेल किंवा कोणतेही तुमचे टोमॅटो असेल, भाजीपाला पीक असेल, त्या सगळ्यांना वापरावे. धन्यवाद.